आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मागील अनेक वर्षांपासून फांगुळगव्हाण मोरोशीचा पूल होत नसल्याने मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण, साखरवाडी, निरगुडपाडा येथील आदिवासी बांधवांना तसेच विद्यार्थ्यांना ओढ्याच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत होता. गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून वाहत्या ओढ्यावर बांबू तसेच लोखंडी पाईपचा वापर करून पूल उभारल्याचे बातमी life asmita T V न्यूजनेही दाखवली होती. अनेक प्रसारित झालेल्या बातम्यांमुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संबंधित विभागाला फांगुळगव्हाण तसेच मोरोशी साकाव बांधण्यासंदर्भात आदेश देऊन यासाठी साठ लाख रुपयांचे निधी मंजूर झाला असल्याचे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या समस्येकडे लक्ष देऊन आदिवासी समाजाची वर्षानुवर्षाची समस्या सोडवल्यामुळे मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने बॅनर लावून आभार व्यक्त केले, तर मुरबाड तालुका सरचिटणीस गजानन घरत यांनीही आभार मानले आहे.
मी गजानन श्रीराम घरत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सचिव. फांगुल गावांची साकावची लाईफ टाई लाईफ अस्मितानी बातमी प्रसिद्ध केल्याच्या नंतर ती माझ्या मोबाईलवर आली. तसेच मी महाराष्ट्राचे प्रते प्रदेश हिंदूराव साहेबांना पाठवली. तसेच ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पाठवली. ते दादा लगेच सचिवांना आदेश दे दिल्याच्या नंतर पी डब्ल्यू डीचे आधी अधिकारी आणि जिल्हा परिषदचे अधिकारी येऊन तिथं स तिथली घटनास्थळाची पाहणी करून तिथला सर्वे करून तीन तीन दिवसात त्याला मंजुरी दिली. हिंदूराव साहेब आणि राज्याचे उप उपमंत्री अजितदादा पवार यांचे फांगुळगावांचे सरपंच आणि ग्रामस्थ आणि गजानन घरत यांच्याकडून आभार.
Life asmita T V न्यूजसाठी दीपक चिडा, विशेष प्रतिनिधी, मुरबाड. आपण पाहतात life asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.